हॅलो.
हॅलो.
हां मॅडम, पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां, नमस्कार भाऊ.
नमस्ते नमस्ते मॅडम.
नमस्ते.
शिवसेना पक्षश्रेष्ठीने आपल्यावरती नाशिक शिक्षक मतदारसंघ आणि मुंबई पदवीधर मतदारसंघ निवडणुकीची जबाबदारी सोपवली आहे, तर याबाबत तुम्ही आम्हाला नेमकं काय सांगाल?
हां हां. हां. येस. इथली जी नाशिक पदवीधर आहे आपले किशोर भाऊ दराडे, हे 100% निवडून येणार.
बरोबर. हां
कारण याचं मी अनुभव सांगते थोडक्यात की जे 63,000 शिक्षकांचं आंदोलन झालं आपल्या दिवाळीच्या वेळेस आझाद मैदानावरती, तर दिवाळीच्या दिवशीसुद्धा मी होते तिथे आणि 63,000 शिक्षकांच्या वतीने आपल्या ज्या संघटनेच्या मेन लोकप्रतिनिधी होते तिथे, तर CM साहेबांना सांगितलं होतं की आम्ही शब्द देतो आणि पाहिजे तर महाराष्ट्रात सुदर्शनाताई आमच्याबरोबर असतील आणि ताईंवर विश्वास करा, आमच्यावर विश्वास करू नका, तर आम्ही तुमच्याबरोबर आहे.
हां. आझाद मैदानावरती, बरोबर. बरोबर बरोबर. हं, हं. हां हां हां. हं, हं. हं.
त्यामुळे मला पक्ष नीलमताई गोरे आहे, खासदार श्रीकांतजी शिंदे आहे आणि साहेबांच्या आदेशानुसार मी नाशिक आणि मुंबई दोन्ही पदवीधरांना आणि शिक्षक मतदारसंघांना सपोर्ट करते आदेशानुसार.
हां हां. हां हां. आता लोकसभेची जी काही परवाची जी काही निवडणूक झाली त्यामध्ये पण आपण पुणे म्हणा, कल्याण, डोंबिवली, ठाणे या जिल्ह्यातही फार मोठं काम केलं आहे, तर त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल तुम्ही?
जी. हां हां. Yes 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 हो, कारण पुण्यातली तर सीट बघा तुम्ही खूप चांगल्या प्रमाणात आली आहे.
बरोबर.
मावळची पण सीट खूप चांगल्या प्रमाणात आली आहे.
हां हां.
माझं कार्य म्हणजे आमचे जे पक्ष श्रेष्ठीचे जे कार्य असतं, उपनेते आहे नीलमताई गोरे आहे, वरून आदेश CM साहेबांचा आहे, इथले आमचे लोकप्रतिनिधी आहे जे पण आहे, तर ह्या आम्ही एकजुटीने काम करून महिला आघाड्यांची मोठ्या प्रमाणात ताकद वाढवून आम्ही खरं सांगितलं तर संस्था चालकांनी मला ठाणे कल्याणला खूप सपोर्ट केला, पुण्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात केलं.
हां हां. हां हां. हां हां.
इव्हन तुम्हाला सांगते याला बुलढाण्याला सुद्धा खूप चांगलं आपले प्रतापजी जाधव आहे ना, जे मंत्री झाले, त्यांना सुद्धा माहिती आहे, कारण की मी बागेश्वर धामची सदस्य पण आहे, सभासद आहे आणि इंग्लिश स्कूल आणि शिक्षकांचं मोठं नेतृत्व आहे माझं आणि पक्षाचं तर दृष्टीने मोठ्या प्रमाणात काम करते मी.
हां हां. बरोबर. हां. हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे तो एक मला असं वाटतं की माझं पर्सनल ओपिनियन की CM साहेबांचे कार्यमुळे लोक पण खूप चांगलं, लोकांचं एक मन आहे की आम्हाला परत मुख्यमंत्री असं असायला पाहिजे आणि 2 वर्षात त्यांनी कामं पण खूप केले. आम्ही फक्त कार्य त्यांचं पोहोचत राहिलो लोकांपर्यंत की येस, CM साहेबांनी हे काम केलं आहे, शिक्षकांचं काम केलं आहे, संस्था चालकांचं काम केलं आहे, प्रत्येक गव्हर्नमेंटची योजना आणलेली आहे.
बरोबर. हां हां.
तर ह्या सगळ्या गोष्टी कार्य पोहोचत गेलो. आम्ही एक प्रतिनिधी म्हणून आम्ही काम केलं, मी तरी म्हणजे काम केलं त्या पद्धतीने.
हां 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 हां.
हां.
मॅडम, राज्यातील शिक्षकांचे जे काही विविध प्रश्न आहेत त्या विविध शिक्षकांच्या प्रश्नाबरोबर मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळा आणि संस्था चालकासाठी आपण शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करता, तर याबाबतचा तुमचा नेमका कसा अनुभव आहे?
येस येस. पहिले प्रामुख्याने मी सांगते की तुम्हाला आपण माझी आधी पण मुलाखत घेतलेली आहे हां भरपूर वेळेस, तर शिक्षकांचा विषय प्रामुख्याने माझ्याकडे आहे.
हां हां. बरोबर बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
घोषित आहे, अघोषित आहे, 20% अनुदानित आहे, अंशित आहे, वाढीव पद आहे, या सगळ्या विषयांवरती.
हां, हां.
आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये शिक्षकांचा विषय आहेच, पण तिसरं याच्यामध्ये हे पण आहे इंग्रजी माध्यम.
हां, हां.
मी नेहमी वारंवार बोलत आले की CM साहेबांना की मराठी मीडियम आमची आई आहे, पण इंग्रजी माध्यम आमची मावशी आहे आणि त्यांच्यावरती अन्याय होता कामा नये.
हां, हां.
तर त्या विषयावरती पण महाराष्ट्रातून एकटी एकटी व्यक्ती मी सुदर्शना त्रिगुणाईत जे इंग्रजी शाळांसाठी लढते.
हं, हं. हं. हं, हं.
आम्हाला फक्त स्वयं अर्थसहाय्यक शाळा आहे, फक्त एक परमिशनचा तुकडा पाहिजे, तर त्याला 30 वर्षाची जी अट लावलेली आहे ते शिथिल करण्यात यावी, दर्जा वाढला जागेची अट शिथिल करण्यात यावी.
हां, हां. हां, हां.
आणि याच्यावरती खूप लक्षवेधी लावली मी आणि लक्षवेधीमध्ये मला आपले ज्ञानेश्वर भाऊ म्हात्रे, श्रीकांत भाऊ शिंदे आणि अनेक आमदारांनी मला खूप चांगल्या प्रमाणात सपोर्ट केला आणि त्याचं कबुली पण CM साहेबांनी दिली आहे की येस, हे तुमचे जितके विषय असेल 10 तारखेला, आत्ताच्याच परवाच्या 10 तारखेला मिटिंग झाली वर्षा बंगल्यावर, आता परवा 13 तारखेला मिटिंग झाली आणि साहेबांनी खूप त्याला चांगलं पॉझिटिव्ह दिलेले आहे शब्द.
हं. हां, हां. हं. हं, हं. हं. बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर. हां. हं, हं, हं. मागील 28 वर्षापासून आपण मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत काम करता. आज आपण पुणे जिल्ह्याच्या शिवसेना सहसंपर्क प्रमुख आहात, तर याकडे आपण कसे पाहता, काय सांगाल?
येस. माझे प्रामुख्याने मी आता मला 20 मार्चला सहसंपर्क प्रमुख मिळालं आहे, पण त्याच्या आधी CM साहेबांच्या बरोबर मी सुरुवातीपासून, ज्यावेळेस CM साहेब नव्हते, म्हणजे 28 वर्षापासून तर आहे, पण उठावामध्ये पण पहिली महिला मी होती साहेबांबरोबर.
हां. हां, हां. हां, हां.
पण हे 2-3 महिन्यात तर महिलांचे नेतृत्व मोठ्या प्रमाणात केलं.
हं.
शिवसेना पुणे शहरात आज खूप मोठ्या प्रमाणात महिला पक्षप्रवेश करताय आणि पक्षप्रवेश पण केलेले, नियुक्त्या केल्या आणि महिलांची एक ताकद वाढवायची, महिलांना एक रोजगार कसं मिळेल.
हं.
मला नीलमताई गोरे उपसभापती हे पण भरपूर प्रमाणात सपोर्ट करतात आणि महिलांचं नेतृत्व कसं मोठं होईल, शिवसेनाची ताकद कशी वाढेल आणि पुण्यातून आम्ही जास्ती आमदार कसे निवडून आणून देतील, हे माझा उद्देश आहे फक्त ह्याच्यामध्ये.
हां, हां. हां, हां. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. राजकीय व सामाजिक क्षेत्रात आपले फार मोठे योगदान आहे. आत्ता आपण पण सांगितलं आताच, पण योगदान आहेच. शिवसेनेच्या वर्तुळात एक धडाडीच्या महिला नेत्या म्हणून आपला नावलौकिक आहे. या पार्श्वभूमीवर पक्षाने आपल्यावर मोठी जबाबदारी सोपवायला पाहिजे होती, परंतु अद्यापही आपणाकडे पक्षश्रेष्ठीने मोठी जबाबदारी सोपवली नाही. म्हणजे पक्षश्रेष्ठीने तुमच्यावरती अन्याय केला असं आपणास वाटत नाही का?
आम्ही बाळासाहेबांनी सांगितलेले याच्यामध्ये की शिवसैनिक हा सगळ्यात मोठा पद आहे आणि मी शिवसैनिक पहिले CM साहेब डोळ्यांनी बघतात माझं कार्य, खासदार साहेब डोळ्यांनी बघतात, पूर्ण महाराष्ट्र डोळ्यांनी बघतो.
हां, हां. बरोबर. हां, हां. हां.
मला खूप संस्था चालकांचे, शिक्षकांचे पण फोन येतात की तुम्ही साहेबांना म्हणजे खूप अगदी तुम्ही किती वर्षांनी त्यांच्याबरोबर काम करतात आणि प्रत्येक कार्याला तुमच्याबरोबर असतात, पण साहेबांचं खूप बारीक लक्ष असतो आणि हीच माझी काय म्हणतात परीक्षा आहे.
हां, हां. हं, हं. हं, हं.
पण नक्कीच मला विश्वास आहे माझ्या पक्षावरती, माझ्या CM साहेबांवरती आणि माझ्या वरच्या नेत्यांवरती की ही शिवसैनिक ही जिम्मेदारी पण मोठी, त्याला मी चांगलं पार पाडेल आणि पुढे ते जे जिम्मेदारी देतील त्या पद्धतीने मी काम करेल.
हं, हं. हं, हं, हं. म्हणजे पक्षश्रेष्ठी लवकरच तुमच्यावरती मोठी जबाबदारी सोपवतील असं तुम्हाला म्हणायचं आहे. काय सांगाल?
मला असं वाटण्यापेक्षा करतील साहेब, नक्कीच मला वाटतं पण आणि करतील पण.
हां, हां. हां, हां.
जिम्मेदारी दिली, हे कामाची जिम्मेदारी असते, पक्ष वाढायची जिम्मेदारी असते आणि मी नक्कीच पक्ष वाढवते.
बरं, बरोबर, बरोबर.
फक्त एवढंच आहे की काही पद असेल तर अजून चांगल्या प्रमाणात जोमाने काम करू शकतो आपण.
आपण मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या निकटवर्ती म्हणून राजकीय वर्तुळामध्ये ओळखल्या जाता.
येस.
राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाकडे आपण नेमकं कसं पाहता? काय सांगाल साहेबांच्या नेतृत्वाबाबत तुम्ही आम्हाला? फार जवळून आपण साहेबांना बघितलेलं आहात.
साहेबांचं नेतृत्व या बिलकुल.
हं.
साहेबांच्या नेतृत्वावरती जे छोटं मुलगा आहे ना 5 वर्षाचा, ते सुद्धा सांगेल आणि जे 90 वर्षाचे आजोबा आहे ना ते सुद्धा सांगतील की आम्हाला पुढचं मुख्यमंत्री पाहिजे तर एकनाथभाई शिंदेसारखा.
हां. हां, हां. हं, हं, हं.
मी आपल्याला हे सांगते की मला आनंद आहे, माझ्यावरती मोठी जिम्मेदारी जर नाही सोपवली पण मला आनंद आहे की साहेब आज महाराष्ट्रात गरीब लोकांचं काम करतात.
हं. हं.
प्रत्येक गोष्टीला सगळ्यांना ऐकून घेतात, सगळ्यांचे विषयवरती ते प्रामुख्याने गांभीर्याने घेऊन काम करतात.
हं, हं, हं.
त्यामुळे मला अभिमान आहे आणि मी एक शिवसैनिक म्हणून मला अभिमान आहे की मी साहेबांबरोबर काम करते.
हं. हं.
आज महाराष्ट्रात आपण जर बघितलं तर 20 वर्षापासून जे कोणी केलं नाही तेवढं CM साहेबांनी केलं.
हं, हं.
मी तर साहेबांना मला जिम्मेदारी मोठी मिळो नाही मिळो पण मी साहेबांबरोबर मरेसपर्यंत आहे.
हं, हं.
पण एवढंच मी सांगेल की मी एवढं काम करेल की साहेब परत मुख्यमंत्री व्हायला पाहिजे.
हं. हां. हां. बरं.
हे आमची एक शिवसैनिक म्हणून माझी एक छोटीशी कार्यकर्ते म्हणून माझी जिम्मेदारी आहे, माझं कर्तृत्व आहे आणि कर्तव्य आहे.
बरोबर, बरोबर. राज्यातील जे काही 70-75 हजार जे काही शिक्षक आहेत, त्यांच्या जे काही नजरा आहेत सध्या पावसाळी अधिवेशनाकडे लागल्या आहेत.
हां हां,
कारण शिक्षकांचे जे काही प्रश्न अनेक प्रलंबित आहेत, तुम्हाला माहीतच आहे. तुम्ही सुद्धा त्यासाठी वारंवार पाठपुरावा केलाच आहात, बरोबर आहे?
बिलकुल बिलकुल. हां,
मग आता या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री शिक्षकांना न्याय देतील असे आपल्याला वाटतं का? काय सांगाल तुम्ही आम्हाला?
तर 10 तारखेला मीटिंग झाली होती, आपले किशोर भाऊ दराडे पण होते आणि आता परवासुद्धा मीटिंग झाली.
हां, बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यावेळेस मी नाशिकला प्रचारामध्ये होते, तर मलाही प्रामुख्याने आमंत्रित होतं पण मी पोहोचू शकले नाही पावसामुळे.
बरं. बरोबर.
मी किशोर भाऊंचा प्रचार करत होते नाशिकमध्ये.
हं, हं.
पण आपल्याला एक प्रामुख्याने मी सांगते की जे शिंदे साहेब बोलतात ते करतात सगळे.
हं, हं. हं.
जे आम्ही 10 तारखेला मीटिंग घेतली त्यावेळेस पण किशोर भाऊ वगैरे सगळ्यांसमोर सगळे संस्था चालक होते, पूर्ण महाराष्ट्रातून संस्था चालक शिक्षक होते, त्यांना शब्द दिलेला आहे की इंग्रजी माध्यम असो, शिक्षक असो, अघोषित असो, अंशत असो, सगळ्या गोष्टीवरती मी कुठेच कुणाला अन्याय होऊन देणार नाही, मी सगळ्यांचं काम करेल.
हं. हं. हं, हं. हं. हं.
आणि माझं आणि आता मध्ये 2-3 आमदारांचे पण चर्चा झाली की आपण पाठपुरावा करून, म्हणजे ज्ञानेश्वर भाऊ म्हात्रे, श्रीकांत भाऊ शिंदे, की आपण पाठपुरावा करून ताई हे मार्गी लावूया, कारण की साहेबांनी याच्यावरती शब्द दिलेले आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी पण शब्द दिलेले आहे, तर नक्कीच पुढे हे आपल्याला लवकरात लवकर ही न्यूज कळेल महाराष्ट्रातल्या संस्था चालकांना, शिक्षकांना.
हं, हं. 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 मॅडम, राज्यामध्ये सध्या एकंदरीत असं शिक्षकामध्ये म्हणा किंवा वरिष्ठ पातळीवरती म्हणा, की असं एक चित्र निर्माण झालेलं आहे की आगामी जी काही अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये शिक्षकांचे सर्व प्रश्न निकाली निघतील असं सध्या एक वातावरण आपल्याला पाहायला मिळतं आहे.
या
झालं तर अतिशय चांगली बाब आहे. समजा न झालं तर त्या अधिवेशनामध्ये समजा शिक्षकांना न्याय नाही मिळाला तर आपली भूमिका काय राहील?
भाऊ, पहिली गोष्ट तर शिक्षकांना ह्याच्यामध्ये शिक्षण मंत्रींनी सांगितलं की मी अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग घेतो. हे 2-3 दिवसात मिटिंग होणार आहे.
हां, हां. हां.
आणि GR हे जे आपला आचारसंहिता संपल्यानंतर साहेब GR काढणार आहे.
हं. हं, हं.
मी आपल्याला सांगते की पहिली गोष्ट आम्हाला जनता आहे, है ना, आणि जनतेबरोबर कोण आहे?
हं. हां, बरोबर.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री.
हं, हं.
त्यामुळे याच्यामध्ये असं फरक नाही आहे की जनता आणि मुख्यमंत्रीमध्ये वेगळं काही वेगळं आहे की आम्हाला आंदोलन करायला लागेल.
हं. हं, हं. हं, हं.
त्या आतापर्यंत तुम्ही बघितले प्रत्येक आंदोलनाला साहेबांनी त्यांना सपोर्ट केल्याने त्यांचे मागण्या पूर्ण केलेल्या आहे.
बरोबर. हं.
त्यामुळे पुढची भूमिका आमची हेच असेल की साहेबांना फक्त पाठपुरावा करून की लवकरात लवकर यांचे सगळ्यांचे GR इंग्रजी माध्यम शाळेपासून, शिक्षकापासून, अघोषितपासून सगळे GR काढायचं, आमचा पाठपुरावा हेच राहणार आहे.
हं. हं. हं.
आम्ही तिघं लोक प्रामुख्याने तोच विषय साहेबांबरोबर करणार आहे.
हं, हं. कोणती गं?
हे आपले ज्ञानेश्वर भाऊ, श्रीकांत भाऊ देशपांडे आणि सुदर्शना त्रिगुणाईत.
हं. हं. हं, हं, हं.
महाराष्ट्रात शिक्षकांना आमच्यावरती फार गर्व अभिमान आहे आणि आम्ही प्रामुख्याने मन लावून तिथे सगळ्या गोष्टी मांडतो.
मॅडम, 27 जूनपासून पावसाळी अधिवेशन आहे आणि या अधिवेशना 27 जूनपासून शिक्षक आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहेत. तर या शिक्षकांना तुम्ही काय आव्हान करणार?
शिक्षकांना मी हेच आवाहन करते की ते सुद्धा त्यांच्यासमोर, असं पण नाही की मिटिंग आमची बंद दार आडमध्ये झालेली आहे.
हं. हां, हां.
दराडे भाऊंनी जे मिटिंग घेतलेली आहे किंवा आपले CM साहेबांनी आता परवा पण मिटिंग घेतलेली आहे, आमदार वगैरे सगळ्यांसमोर सांगितलं आहे की तुम्ही कोणी काळजी करू नका, आम्हाला पहिले प्रामुख्याने आमची जनता आहे, नंतर आम्ही.
हां. हां. हं. हं, हं. हं.
म्हणजे साहेबांचं वारंवार हे बोलणं आहे. तर मला शिक्षकांना आव्हान आहे की तुम्ही आपलं सरकार आहे, आपले व्यक्ती आहे शिंदे साहेब, तुम्ही कोणी आंदोलन करू नका, तुम्हाला सगळ्यांना न्याय मिळेल, मी याची गवाही आहे, मी तुम्हाला सगळ्यांना सांगते.
हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
कालपासून भाऊ मला पण खूप फोन आले, म्हणजे काल तर मला वाटतं 100-150 फोन आले की ताई, आणि त्यांनी ग्रुपमध्ये पण माझं बोलणं रेकॉर्ड टाकले ग्रुपमध्ये वगैरे.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां.
तर त्यांना पण आमच्याकडून आशा आहे की आम्ही पाठपुरावा करू आणि आम्ही पाठपुरावा करतो, रात्रंदिवस करतो. आणि CM साहेबांचं पण पूर्ण लक्ष आहे, शिक्षण मंत्रींचं पण पूर्ण लक्ष आहे या विषयावरती.
हं, हं, हं. मॅडम, एक शेवटचा प्रश्न आहे.
हा भाऊ.
एक आमदार म्हणून श्रीमती सुदर्शनाताई त्रिगुणाईत यांची मुलाखत घेण्याचा योग आम्हाला कधी मिळेल?
भाऊ, आता हे तर खूप मोठं कठीण प्रश्न दिलेला आहे. हे तर योगायोग किंवा मी ते एक छोटीशी कार्यकर्ती आहे. साहेब जे ठरवतील, जे पक्षाचा आदेश असतो त्याच्या पुढे आम्ही कोणीच नसतो. आपण काम करत राहावं आणि मी नक्कीच जनतेचं महाराष्ट्रात काम करेल. मला पुढे आता आव्हान आहे की आम्हाला आमचं आमदारकी जास्ती प्रमाणात लोक यावं निवडून आणि आमचे पुढचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेच व्हावं. त्यामुळे खरं सांगितलं तर मी एक प्रामुख्याने आपल्याला एक भाऊ म्हणून बोलते, शिंदेसाहेब CM झाल्यानंतर आम्हालाही स्वप्न खूप मोठे पडायला लागले की आम्ही आमदार व्हावं, मंत्री व्हावं.
हं. हं, हं, हं.
पण आम्हाला पण आमची जिम्मेदारी आहे की आम्हाला जनतेपर्यंत पोहोचून साहेबांचं कार्य पोहोचावं आणि ते साहेब ठरवतील नक्कीच. माझ्यासारखी एक छोटीशी कार्यकर्ती खूप छोट्या गावातून आलेली महिला आहे मी. मी माझे म्हणजे बॅकग्राऊंड सांगितलं, खूप छोट्या गावातून आलेली व्यक्ती आहे आणि पण रात्रंदिवस काम करणारी.
हं, हं. हं, हं, हं.
साहेब 18 तास काम करते तर मी 12 तास काम करते.
हं, हं. हं.
करणारी व्यक्तीला नक्कीच साहेब न्याय देतात हे मला पूर्ण विश्वास आहे.
हं, हं.
आणि आपण पण बघितलेलं आहे की गरिबाचं सरकार आहे, गरिबाची व्यक्ती आहे आणि नक्कीच न्याय देतील.
हं, हं. मी एक भाऊ म्हणून एक ताईला विचारतो, आमदारकी हे आपलं स्वप्न आहे का?
हां, कोणाला स्वप्न नाही पडत. <laughs> शक्य भाऊ, जर कुठली ताकद असेल ना आमदारकीचं, मला पहिल्यापासून म्हणजे मी लोकांना आजही बोलते की मी जनतेचे आमदार आहे, पहिल्यापासून बोलते मी, खूप शाखा प्रमुख होते त्यापासून मी बोलते.
हं, हं. हां. हां, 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 हां. बरोबर. हं, हं.
स्वप्न कुणाला नाही आहे, पण मी एक सांगते की मी आमदार म्हणूनच आज काम करते.
हं, हं.
लोकांच्या समोर जे मला मान सन्मान इज्जत मिळते आज वर्षावरती मीटिंग आणि लोकप्रतिनिधीचं, लोकांचं, खूप संस्था चालकांचं, ताई तुमच्यावरती अन्याय होतो, अन्याय होतो, असं अन्याय नाही आहे.
हां, हां. हां, हां. हं, हं. हं, हं. हं. हं.
मी आज तुमचा विषय समोर सगळं मांडून काम करते.
हं. हं.
तर सगळ्यांची एक इच्छा आहे, सगळ्या संस्था चालकांची, शिक्षकांची इच्छा आहे, त्याप्रमाणे जे पण साहेब निर्णय घेतील, जे पण साहेब विचार करतील, आणि साहेबांपुढे आम्ही कोणीच नाही आहे, साहेबांच्या शब्दापुढे कोणी नाही आम्ही.
धन्यवाद ताई, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझी तुम्हाला एक विनंती आहे की शिक्षकांचा जो काही प्रश्न आहे, हा प्रश्न पावसाळी अधिवेशनामध्ये कसे सुटेल यासाठी आपण पाठपुरावा करा.
हां हां, 100%, 100%.
निश्चितपणे आपण भविष्यामध्ये आमदार झाले आम्हाला पाहायला मिळेल. खूप खूप धन्यवाद.
येस, नक्की हो. Thank you, धन्यवाद, धन्यवाद. Thank you very much.